वतीनं आभार व्यक्त करतोय. तर सलामीची जोडी आपण पाहतो भोपर संघाची, कुमार आणि विकी ही सलामीची जोडी. तर गोलंदाज सज्ज होत आहेत संजय पाटील. 30 चेंडूंमध्ये 49 धावांचं लक्ष असेल. 5 गडी बाद झाले पहिल्या सत्रामध्ये. पिसोली संघाने धावा कुठले 48. 30 चेंडूंमध्ये 49 धावांचं लक्ष घेऊन आपण पाहतो सलामीची जोडी कुमार आणि विकी ही सलामीची जोडी आपण पाहतोय. पहिला सामना आपण पाहिला पाटील इलेव्हन संदप संघाने जिंकला, दुसरा सामना जिंकला भाल संघाने, तिसरा सामना जिंकला स्वर्गीय दीपकदादा प्रतिष्ठान उत्तर शिव संघानं आणि पहिल्या फेरीतील चौथा सामना आपण पाहतो भोपर विपक्ष पिसवली. स्ट्रायकरला आपण पाहतो कुमार माळी, दुसऱ्या बाजूला आपण पाहतो फलंदाज विकी माळी. गोलंदाज संजय तयार. P1चं पहिलं षटक आपण पाहतो, पॉवर प्लेचं पहिलं षटक मार्गाचं. स्ट्रायकरला कुमार माळी, दुसऱ्या बाजूला आपण पाहतो विकी माळी. गोलंदाज तयार संजय. संजय पाटील तयार, right over the wicket. स्ट्रायकरला कुमार माळी. 30 चेंडू 49चं लक्ष. पहिला चेंडू फुल टॉस होता, फक्त दिशा दिली आहे ऑन साइडला. कुमारच्या बॅटमधनं पहिल्या चेंडूवर येतोय चौकार, 4 धावा. सुरुवात दमदार झाली आहे. कुमारने पहिल्या चेंडूवर चौकार ठोकला, 49चं लक्ष ठेवले पिसोली संघाने. तर लक्षाचा पाठलाग करत असताना सुरुवात चांगली झाली आहे. बिनबाद 4 संजय पाटील. पुन्हा एकदा ऑन साईडला खेळतात, चेंडू पडतो नो मध्ये, क्षेत्ररक्षक वेगानं पाठलाग करतोय, मात्र चेंडू त्यांच्या आवाक्याच्या बाहेर. कुमार माळीच्या बॅटमधनं लागोपाठ 2 चेंडूंवर 2 चौकार आले, बिनबाद 8 धावा. पाटील बेतोडे यांना विनंती असेल या व्यासपीठावर आयोजकांच्या वतीनं तुमचं आम्ही बेतोडे संघाच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. आदरणीय मधुकर पाटील बेतोडे यांना मी आयोजकांच्या वतीनं व्यासपीठावर आमंत्रित करतोय. कुमार माळीच्या बॅटमधून 2 चौकार आलेत. फलंदाज इथं मात्र चांगली फलंदाजी करतात. गोलंदाज संजय पाटील पुन्हा एकदा शफल झाले, ऑन साईडला खेळतात, कदाचित हा तिसरा चौकार येऊ शकतो कुमार माळीच्या बॅटमधनं.
फलंदाज आपण कोणताही फलंदाज भोपर संघाचा सलग 3 चेंडूंमध्ये 3 षटकार टोकतोय तर तानाजी पाटील भोपर यांच्याकडनं 1111 रुपयाचं पारितोषिक असेल. फलंदाजांना संधी असेल. भोपरचा कोणता फलंदाज सलग 3 चेंडूवर 3 षटकार टोकतोय तर आदरणीय तानाजी दादा पाटील भोपर यांच्याकडनं 1111 रुपयाचं पारितोषिक असेल. बिनबाद 12. सुरुवात दमदार झाले. कुमारने आतापर्यंत 3 चौकार टोकलेत. संजय तयार. रिव्हर्सचा अस्त्र बाहेर काढला. हा येतोय नक्की चौथा चौकार येतोय तो कुमारच्या बॅटमधनं आणि बिनबाद 16 49 लक्ष असताना 4 चेंडूंमध्ये संजयने आतापर्यंत 16 धावा खर्च केल्यात. पुन्हा एकदा रिव्हर्सचा असर बाहेर काढला. कदाचित पुन्हा एकदा चौकार येऊ शकतो. पाचवा चौकार कुमार माळीच्या बॅटमधनं. सुरुवात दमदार झाली आहे. तब्बल 20 धावा आतापर्यंत 5 चेंडूंमध्ये आल्या धावफलकावर. समोर असताना भोपर संघाच्या दोन कुमार माळीनं काय सुरुवात केली आहे. 5 चेंडूंमध्ये सलग 5 चौकार टोकलेत. शेवटच्या चेंडूवर चौकार येतोय का? आणि चौकारांचा आपण पाहतोय इथं सलग 4, 5, 6 चेंडूंमध्ये 7.